श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आहे श्रावणातली संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीची पूजा कशी करावी? तर इथे मी दोन खायचे पानं घेतलेले आहेत, त्याच्यावरती एक शिक्का ठेवला आहे, त्यानंतर सुपारी ठेवलेली आहे, त्यानंतर पितळेचा गणपती ठेवला आहे, तुळशीचे मंजुळा ठेवलेले आहेत, त्यावरती एक गुलाबाचं फूल ठेवलेलं आहे, अक्षदा, गंध, गुलाल आणि चंदननी त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर इथे मी दुर्वा वाहिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही साध्या पद्धतीत तुम्ही पूजा करू शकता घरच्या घरी. तर त्यानंतर मी इथे बेलाचे पान वाहिलेले आहे. माझ्या अंगणामध्ये जास्वंदाचे फूल भरपूर लागतात, तर माझ्याकडे एक जास्वंदाचं झाड आहे, त्याला भरपूर फुलं येतात. तर बघा ते फुलं मी इथे वाहिलेले आहेत देवांवरती. बघा किती सुंदर दिसत आहे माझे देव. तर ही स्वामींची सारामृतांची पोथी आहे, तर मी इथे रोज पठण करते तिचं एक अध्याय तरी रोज नक्की तुम्ही नियमाने त्याचं पठण करा. त्यानंतर इथे रेणुका मातेची मूर्ती आहे, तिला सुद्धा मी रोज पूजा आणि कुंकू वगैरे वाहते. तर ही आमच्या इथे दगडूशेठ हलवाई आहे, तर यांची पूजा मी दररोज करतेच आणि आज चतुर्थीच्या दिवशी तर नियमाने त्यांची पूजा करतेच. तर ते सोन्याचं पॉलिश मारलेलं आहे त्याला. तर अशा प्रकारे ही माझी पूजा होती आणि पूजाविधी तुम्ही सुद्धा चतुर्थीला करा. श्री स्वामी समर्थ.